पन्नास हजार रुपये गुंतवणूक आणि चार लाख रुपये नफा जर का करून देणारं पीक जर का असेल तर वालवड पीक आहे. आज आपण वालवड पिकाबद्दल संपूर्ण डिटेलमध्ये जा जानकारी घेणार आहोत. ए टू झेड जानकारी आज आपण बघणार आहोत की लागवडीपासून तर काढणीपर्यंत कोणकोणत्या कल्चरल प्रॅक्टिस केले जातात, सर्व आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. जे कोणी शेतकरी बांधव आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आहे किंवा ज्यांनी आपल्या यूट्यूब चॅनल अजून सबस्क्राईब नाही केलं तर कृपया करून सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला खूप शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, वालवड हे पीक हे बीन्स कॅटेगरीमध्ये येतं. जसं की घेवडा झालं, पावटा झालं किंवा चवळी झालं, त्या कॅटेगरीमध्ये येतं. याचे जे बियाणे किंवा याची जी शेंग आहे तिची भाजी करून खाल्ली जाते, तर त्याच्यामुळे याला वर्षभर चांगली मागणी असते. याच्या ज्या कल्चरल प्रॅक्टिसेस वेगळ्या असतात, त्याच्यामुळं म्हणजे याला लेबर जास्त लागतात, त्याच्यामुळे याला वर्षभर मागणी असते, त्यामुळे याला बाजारभाव हा वर्षभर असतो, त्याच्यामुळे हा इतका नफा करून देतो. तर आज संपूर्ण डिटेलमध्ये बघणार आहोत. तर सर्वात पहिले की वालवड पिकाला जमीन कशा प्रकारची लागते ते आपण बघूया. वालवड पीक हे मध्यम हलक्या जमिनीत खूप चांगल्या प्रकारचं येतं. त्याचा जो पी एच आहे तो सहा ते सातच्या दरम्यान असला पाहिजे. हेच जर का आपली जमीन जर का भारी स्वरूपाची जर का असेल, जिच्यामध्ये पाणी धरून जर का जास्त धरत असेल, तर वालवड पिकामध्ये रोगांचा आणि किडींचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात होतो. निमॅटोडची समस्या मोठ्या प्रमाणात दिसू शकते. त्याच्यामुळे वालवड पीक हे मध्यम किंवा हलक्या स्वरूपाच्या जमिनीमध्ये जिथे पाण्याचा चांगला निचरा होतो त्या जमिनीत हे वालवड पीक चांगलं येतं. म्हणजे वालवड पिकाला ओव्हरऑल पाणी देखील खूप कमी लागतं, हे असं आपण समजून चला. दुसरी गोष्ट की वालवड पिकाला हवामान कोणतं मानवतं? साधारण बावीस डिग्री सेल्सिअस ते पस्तीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान वालवड पिकाला हवामान मानवलं जातं. तापमान जर का आपलं वाढून गेलं, म्हणजे पस्तीस डिग्री सेल्सिअसच्या वरती जर का तापमान गेलं तर फुलगळ होऊ शकते किंवा जी ही जी मगर आहे ही कमी लागू शकते. त्याच्यामुळे वालवड पीक हे बावीस डिग्री सेल्सिअस ते पस्तीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान जास्त येतं. हेच तापमान जर का बावीस डिग्री सेल्सिअसपेक्षा कमी गेलं तर वालवड पिकामध्ये रोगींचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात होतो. डावणी मिल्डू झालं, पावडर मिल्डू झालं, ह्या रोगींचा किंवा भुरी झालं, या रोगांचा प्रादुर्भाव खूप जास्त प्रमाण होतो. त्याच्यामुळे हे तापमान अनुकूल आहे. या हिशोबाने आपण वालवडीची लागवड करू शकता. आता आपण हे बघूया की वालवड पीक लाव लावताना आपण जमिनीची तयारी कशी करतात. आपल्याला जमिनीची चांगली खोलगट नांगर नांगरटी करायची. नांगरणी झाल्यानंतर वालवड पिकाला साधारण दोन ते तीन ट्रॉली आपल्याला शेणखत किंवा आपल्याकडे जे कोणतं जैविक खत आहे, शेणखत, कोंबड खत किंवा गांडूळ खत, जे आपल्याकडे खत आहे ते आपल्याला फोकून द्यायचे. त्याच्यानंतर रोटरवेटर चालवून ते जमिनीने मिक्स करायचे. रोटर ते चांगलं मिक्स झाल्यानंतर आपल्याला बेड पाडून घ्यायचे. बेड पाडून घेताना आपल्याला साधारण पाच फूट किंवा सहा फूट दोन बेडमधलं अंतर राहिलं पाहिजे. या हिशोबाने आपल्याला बेड पाडायचे. जेवढे जास्त बेडची रुंदी असेल तेवढी जास्त वालवड आपली वालवडीमध्ये चांगलं व्हेंटिलेशन, हवेचं व्हेंटिलेशन होत राहणार आहे आणि किडींचा आणि रोगांचा प्रादुर्भाव तेवढा कमी होणार आहे आणि वालवड ही आपली जास्त दिवस टिकणार आहे. जर आपली जमीन ही भारी स्वरूपाची जर का असेल तर आपल्याला साधारण सहा फूट अंतर ठेवायचे, कारण भारी जमिनीमध्ये वालवड जास्त फुटवा करते, त्याच्यामुळे आपल्याला सहा फूट दोन ओळीत अंतर ठेवायचे. आणि जर का आपली जमीन ही मध्यम स्वरूपाची किंवा हलक्या स्वरूपाची असेल तर आपल्याला पाच फूट ठेवायचे.
की ज्याच्यामध्ये वालवड ही कमी फुटवा करणारी. बेड पाडून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती मल्चिंग पेपर पसरून घ्यायचा आहे. मल्चिंग पेपर जो आपल्याला पसरवायचा आहे तो चांगल्या प्रतीचा मल्चिंग पेपर पसरवायचा आहे की जो आपला सहा महिने सात महिने टिकला गेला पाहिजे, कारण वालवड पीक हे खूप दिवस चालतं. त्यामुळे आपण जर का हलक्या प्रतीचा जर का मल्चिंग पेपर जर का पसरवला की जो म्हणजे तीन चार महिन्यातच त्याचे तुकडे तुकडे होतील तर त्याचा काही फायदा होणार नाही. नंतर वापस वालवड पिकामध्ये तणांचा प्रादुर्भाव खूप जास्त प्रमाणात होऊ शकतो. त्यामुळे चांगल्या प्रतीचा मल्चिंग पेपर वापरा. पंचवीस मायक्रॉन तीस मायक्रॉनचा मल्चिंग पेपर वापरा की ज्याचं जे किमान जे वजन आहे ते अकरा किलो एका बंडलचं असलं पाहिजे. जो सव्वा तीन फूट बाय सोळाशे फूट बंडल असतो त्याचं किमान अकरा किलो किंवा साडेदहा किलो वजन असलं पाहिजे. अशा प्रतीचा मल्चिंग पेपर वापरा की ज्याचे असे तुकडे होणार नाही तीन महिन्यानंतर चार महिन्यानंतर आपल्या शेवटपर्यंत तो मल्चिंग पेपर टिकला पाहिजे. आता मल्चिंग पेपर वापरायचा त्याच्या अगोदर आपल्याला ड्रीप इरिगेशन आपल्याला वापरायचे की ड्रीप इरिगेशन आपण वापरू शकता सोळा एम एमचं वीस एम एमचं, जसं आपल्याला पॉसिबल आहे, जसं आपलं टोटल डिस्टन्स आहे की सबलाईनपासून आपलं किती डिस्टन्सपर्यंत आपण ड्रीप पसरवणार आहे त्या त्यानुसार आपण सोळा एम एम किंवा वीस एम एम ड्रीप इरिगेशन कसं वापरायचं हे आपण बघा. आता याच्यावरती आपण बेसल डोस कोणता टाकू शकतो. बेसल डोस टाकण्यापूर्वी शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर का जमिनीची माती परीक्षण केलं असेल तर त्या हिशोबाने कोणतं अन्नद्रव्याची कमतरता आपल्या जमिनीमध्ये आहे तर त्या हिशोबाने बेसल डोसची पूर्तता करा. इन जनरल मी तुम्हाला बेसल डोस सांगतो की आपण तो बेसल डोस जर का वालवड पिकामध्ये वापरला तरी काही अडचण नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपण इथं बारा बत्तीस सोळाच्या दोन बॅग, मायक्रोन्युट्रिएंटची एक बॅग, निंबोळी पेंट दोनशे किलो एवढा बेसल डोस जरी वापरला तरी सफिशियंट आहे. वालवड पिकाला खूप जास्त खायला लागतं असं काही नाही, एकदम स्ट्रॉंग पीक आहे, काय खूप जास्त कीड रोग येते असं काही नाही. पण या हिशोबाने जर की बेसल डोस टाकला तरी काय अडचण नाही. तर ह्या हिशोबाने तुम्ही बेसल डोस टाका. तर बेसल डोस टाकल्यानंतर बियाणं कसं लावतो, तर बियाणं लावताना एका बेडवरती म्हणजे आता बियाणं लावताना बेडवरती आपल्याला साधारण दीड फूट अंतरावर आपल्याला बियाण्याची टोचन पद्धतीने लागवड करायची. एका ठिकाणी आपल्याला दोन बियाणं लागवड करायची. दोन बियाणं यासाठी लागवड करायची की जेव्हा ते उगून येणार आहे तेव्हा जर का एखादं बी जर का खराब जर का झालं किंवा पिवळं पडलं असेल तर ते आपण तिथं उपटून टाकू शकतो. आणि जर का नाही झालं तर त्यातूनच आपण तसेच तरी तसेच तसे जो वेल आहे तो वरती नेऊ शकतो. तर या हिशोबाने आपल्याला दोन बियाण्याची लागवड करायची. आता बियाणं निवडताना आपण वाण कोणता निवडू शकतो हे आपण बघूया. तर हे जे वालवड पीक आहे, आपण ज्या शेतात उभे, हे जो गावठी बियाणे म्हणजे जो एखाद्या शेतकऱ्याने पिकवलेलं वाण आहे त्याच्यापासून त्याने जे बियाणं हार्वेस्ट केलं तेच बियाणं इथं लागवड केलं गेलं आहे. आणि आमच्या भागात मागील जवळजवळ वीस पंचवीस वर्षापासून हेच बियाणं म्हणजे शेतकऱ्यांनीच पिकवलेलं वाण इथं लावलं आहे, जो गावरान वाण आपण म्हणू शकतो तो इथं लावू राहिले. पण आता मार्केटमध्ये काही कंपन्या देखील आल्या आहे की जे वालवड पिकाचं बियाणं विकू राहिले, जसं धरती कंपनी किंवा इतर कंपन्या देखील असतील. तुम्हाला जर का माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा की कोणत्या कोणत्या वाण आहे की वालवड पिकाबद्दल ते कंपन्या प्रोव्हाइड करतात. मला धरती कंपनीचं एक वाण माहिती आहे, तो आपण लावू शकता. आता ला लागवड केल्यानंतर जेव्हा हा जो वेल आहे तो साधारण चार पाच दिवसानंतर उतराय उतरून येईल आणि वरती वाढायला सुरुवात होईल. आता जसं जसं वेल वरती जाईल तसं तसं खालून पानं देखील वाढायला सुरुवात होतील. पण जसे खालून पानं वाढतील तर एक महत्त्वाची कल्चरल प्रॅक्टिस शेतकरी मित्रांनो आपल्याला करणं गरजेचे आहे. खालची जी पाने त्याचा आपल्याला फुटवा काढून टाकायचा आहे. आता फुटवा काढण्याच्या मागचं कारण असं आहे की जर का फुटवा नाही काढला तर वालवड खालून माजायला सुरुवात होणार आहे आणि शेंड्याला जे बळ आहे ते कमी लागणार आहे आणि परिणामी जी मगर आहे किंवा फुलकळी ती इथं कमी निघणार आहे. त्यामुळे खालून फुटवा काढणं खूप गरजेचं आहे. आणि <clears throat> अजून एक गोष्ट, जर का फुटवा नाही काढला तर हवा देखील अशी खेळती राहणार नाही आणि कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव हा जास्त होणार आहे. त्यामुळे खालचा फुटवा काढायचा आहे आपल्याला. साधारण जेव्हा आपली वालवड पंचवीस एक दिवसाची होणार आहे तेव्हा आपल्याला खालून फुटवा काढायचा आहे. आणि दुसरी गोष्ट अशी शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपली वालवड एक वीस एक दिवसाची होईल तेव्हा आपल्याला मंडळ तयार करायला सुरुवात करायची. जे तार तारी बांबूंचं मंडळ आहे ते करायला सुरुवात करणं गरजेचं आहे, कारण वालवड पीक हे तारी बांबूंवरती जास्त गळीत देतं. जर का जमिनीवरती जर का आपण वालवड केली तर अपेक्षित असं आपल्याला उत्पादन भेटणार नाही आणि जेवढा आपल्याला नफा पाहिजे तेवढा आपल्याला भेटणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, त्या हिशोबाने आपल्याला मंडळ करायला सुरुवात करायची. आपण एक कैची आडवी लावल्यानंतर साधारण एक दहा दहा फुटाच्या अंतरावर आपल्याला असे बांबू लावून आपल्याला असं मंडळ तयार करायचं आहे. वापस त्याला आडवं असं सपोर्ट म्हणून हे मंडळ खाली पडू नये म्हणून आपल्याला असं आडगळ आपल्याला आडवं लावून घ्यायचं आहे. आता मंडळ केल्यानंतर वालवड पिकाला आधार देण्यासाठी जो वेल आहे त्याला सुतळीनी खालचा वेल हा वरती तारीला बांध बांधून घ्यायचा आहे. आता हे केल्यानंतर सर्वात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, याला खत व्यवस्थापन असं आपण कशा प्रकारचं करू शकतो, तर याला एखादा आळवणी जर का दिली एकोणावीस एकोणावीस हुमिक, एखादं कीट कीटकनाशक बुरशीनाशक ही जर का आळवणी दिली तरी सफिशियंट आहे. त्याच्यानंतर याला खत व्यवस्थापन आपण सुरुवातीच्या टप्प्यात एकोणवीस एकोणवीस सोडू शकता, एक दहा बारा किलो एकोणवीस एकोणवीस सोडा. नंतर जेव्हा मगर वगैरे लागेल तेव्हा बारा एकसष्ट, बारा एकसष्ट नंतर तेरा चाळीस तेरा, नंतर झिरो बावन्न चौतीस ह्या प्रकारचे आपण लिक्विड खतं सोडू शकता. वालवड पिकामध्ये एक मोठी समस्या दिसते की वालवड पिकामध्ये पिवळ्यापणा हा खूप मोठ्या प्रमाणात दिसू शकतो. जर का आपण जर का देशी बियाणं जर का आपण लावलं असेल तर वालवड पीक वालवड पीक पिवळं पडण्याची समस्या खूप मोठ्या प्रमाणात दिसते. त्याचे दोन तीन कारण असू शकतात. पहिलं कारण हे की आपण बियाणं कोणत्या प्रकारचे निवडले. जर का आपलं बियाणं ऑलरेडी जर का शेतामध्ये जे हार्वेस्ट केलं ते जर का पिवळं पडेल असेल आणि तेच बियाणं जर का आपण लागवड केली तर तिथे वालवड पिवळी पडू शकते. त्याच्यामुळे आपण जे बियाणे निवडणार आहे ते ट्रस्टी निवडा. दुसरी गोष्ट अशी की वालवड पिकामध्ये फेरस या अन्नद्रव्याची खूप मोठ्या प्रमाणात कमतरता जाणवती. त्याच्यामुळे जर का फेरसची जर का कमतरता जर का असेल तरी देखील आपली वालवड पिवळी पडत असेल.
आणि तिसरी गोष्ट असेल की वारंवार वालवड पीक हे त्याच जमिनीमध्ये जर का घेतलं जात असेल तर त्याच्यामुळे देखील वालवड पिवळी पडू शकते. हे तीन कारणं वालवड पीक पिवळं पडण्याच्या मागचं कारण असू शकतं. त्याच्यामुळे जर का वालवड पीक अन्नद्रव्यांमुळे जर का कमी पडत असेल तर आपण zinc sulphate, magnesium sulphate, ferrous sulphate हे अधूनमधून सोडू शकता. आता आपण हे बघूया की वालवड पीकमध्ये कीड आणि रोगींचा काय प्रादुर्भाव होतो. तर वालवड पिकामध्ये नागळीचा एक जास्त प्रमाणात प्रादुर्भाव होतो. दुसरी गोष्ट अशी की जी बारीक अळी असती तिचा देखील प्रादुर्भाव होत असतो आणि शेवटच्या टप्प्यामध्ये लाल कोळीचा देखील अटॅक खूप जास्त प्रमाणात होत असतो. या तीन किडी वालवड पिकाला जास्त प्रमाणात नुकसान पोहोचवत असतात. त्याच्यामुळे त्या हिशोबाने आपल्याला आलटून पालटून एक दहा पंधरा दिवसाच्या अंतराने प्रिव्हेंटिव्हमध्ये स्प्रे करणं गरजेचं आहे. आणि रोगींमध्ये जर का बघितलं तर वालवड पिकामध्ये जास्त प्रमाणात असे काही रोग येते नाही, पण तरी करपा झालं, तांबेरे झालं या रोगांचा प्रादुर्भाव होत असतो. डावणी मिल्ड्यू देखील शेवटच्या टप्प्यात जर का वालवड पीक हे कमकुवत जर का झालं तर शेवटच्या मनात डावणी मिल्ड्यूचा प्रादुर्भाव हा दिसू शकतो. क्लोरोसिस व्हायरस देखील वालवड पिकामध्ये सध्याच्या काळामध्ये दिसायला सुरुवात झाली की ज्याच्यामध्ये पानं हे पिवळे पडायला सुरुवात होतात. प्रकाश संश्लेषणची जी क्रिया आहे ती मंदावून जाते, त्याच्यामुळे क्लोरोसिस व्हायरस देखील काही दिवसांपूर्वी वालवड पिकामध्ये दिसू राहिले. अजून एक समस्या की वालवड पीक कंटिन्यू एकाच जमिनीमध्ये घेतल्यामुळे की निमॅटोडची समस्या शेतकऱ्यांना आता जास्त दिसू राहिली. त्यासाठी आपण पॅसिलोमायसिन वगैरे ह्या बॅक्टेरिया अधूनमधून जरी सोडले तरी निमॅटोड तिथे कंट्रोल होऊ शकतात. आणि <clears throat> पिकाची फेरपालट करत जा, त्याच्यामुळे वालवड पिकामध्ये जे कीड आणि रोग किंवा जे हे जास्त प्रमाणात येणार नाही. जर का ह्या हिशोबाने जर का आपण नियोजन केलं तर निश्चितपणे आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन भेटणार आहे. एका हार्वेस्टिंगला साधारण एका हार्वेस्टिंगला वालवड पिकामधून जर का चांगलं नियोजन केलं, अन्नद्रव्य व्यवस्थापन वगैरे कीड रोगींवरती जर का चांगलं नियोजन केलं तर दोन टन आपलं उत्पादन निघू शकतं. आणि सरासरी बाजारभाव आपण तीस रुपये जरी पकडला तरी एका हार्वेस्टिंगला आपले साठ हजार रुपये होणार आहे. आणि तशा दहा हार्वेस्टिंग जरी झाल्या तरी सहा लाख रुपये आपल्याला होणार आहे. साधारण चांगलं जर का नियोजन केलं ना शेतकरी मित्रांनो, वालवड पीक सात आठ नऊ महिने देखील चालू शकतं. फक्त नियोजन चांगलं असलं पाहिजे. पाऊस हा प्रमाणात पडला गेला पाहिजे. जर का जास्त पाऊस झाला तर कीड आणि रोगींचा प्रादुर्भाव जास्त होणार आहे आणि वालवड पीक हे पिवळं पडून किंवा खराब होऊन जाणार आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट शेतकरी मित्रांनो, वालवड पीक कुणी केलं गेलं पाहिजे हे सर्वात मोठ महत्त्वाचं आहे. तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ बघितला पण यामध्ये फक्त वालवड पिकामध्ये नफा किती झाला हे मी तुम्हाला सांगितलं, पण वालवड पिकामध्ये कष्ट किती हे मी तुम्हाला सांगतो. आता हे जे वालवड पीक आहे याचा हा शेंडा कंटिन्यू खुडत राहायला गेला पाहिजे. जर का याचा शेंडा खुडला गेला नाही तर याला म्हणावं तसे फुलं लागणार नाही आणि किंवा फुलं लागले जरी तर जे फुलाचं शेंगामध्ये रूपांतर आहे ते खूप कमी प्रमाणात होईल. शेंगाची जी साईज आहे ती छोटी राहून जाईल आणि म्हणावं तसं आपलं उत्पादन भेटणार नाही.
त्यामुळे वालवड पिकामध्ये शेंडा हा कंटिन्यू खुडत राहायला गेला पाहिजे. असं असं तुम्ही समजून चाला की एक एकर वालवड जर का आपल्याला करायचं असेल तर आपल्याला आपल्या शेतामध्ये कंटिन्यू तीन ते चार लेबर दिवसाला पाहिजे, तरच आपल्याला एवढं वालवड पिकामधून नफा भेटू शकतो. आपण जर का बघितलं तर वालवड पिकाला आर्थिक खर्च हा कमी, पण जर का तुम्ही जर का लेबर जर का बघितलं, जे मजूर लागणार आहे ते या, या पिकामध्ये कंटिन्यू लागणार आहे, तेव्हाच हे वालवड पीक आपल्याला जास्त नफा देऊ शकतो. तर लेबर जर का तुमच्याकडे असेल तर तुम्ही वालवड पीक करा, शंभर टक्के कमी खर्चामध्ये जास्त नफा करून देणारं पीक आहे. तुम्हाला वालवड पिकामध्ये अजून काही समस्या असतील कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला खूप शेअर करा.